नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दिनांक 9 नोव्हेंबर 2024 ते 11 फेब्रुवारी 2025च्या कालावधीत वतननगर तळेगाव स्टेशन येथील एका नागरिकास LIC agent आहे असे भासवून एक महिला आरोपी व दीपक जाधव, वयवर्ष 35, आणि अन्य जणांनी 2 लाख रुपयाला गंडा घातल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिला आरोपीने फिर्यादीला LIC office Shivajinagar branch Pune येथून बोलत आहे असे सांगून LIC, NBFC, INFRA bond म्हणून नवीन इन्व्हेस्टमेंट प्लॅन चालू केला आहे. त्याबाबत आमचे एजंट तुमच्या घरी येऊन प्लॅनबाबत अधिक माहिती देतील असे सांगून दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी एजंट दीपक जाधव याला घरी पाठवले. त्याने फिर्यादी यांना प्लॅनबाबतची माहिती देऊन तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यास तुम्हाला जास्तीचा परतावा मिळेल असे सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन केला व फिर्यादीकडून दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी दोन चेक घेऊन प्रत्येकी 1 लाख असा एकूण 2 लाख रुपये बँकेत डिपॉझिट केले व फिर्यादीला त्यांच्या मोबाईलच्या व्हॉट्सअपवर रिसीट पाठवून केलेल्या इन्व्हेस्टमेंट डिटेल्स पाहण्यासाठी एक लिंक पाठवून एकूण 2 लाख रुपयाची फसवणूक केली म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 24/2025, भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 316(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांनी शहानिशा केल्याशिवाय अशा प्रकारच्या कुठल्याच एजंटवर विश्वास ठेवून आर्थिक गुंतवणूक करू नये असे आवाहन केले आहे. पोलीस उपनिरीक्षक मोहारे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.